नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शिंदे टोलनाका येथे पारंपरिक दीक्षा मागून उपजीविका करणाऱ्या तृतीयपंथींमध्ये पैशावरून झालेला वाद थेट पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आहे. संशयित सोनू घुगे आणि सागर शिंदे उर्फ शुभांगी यांनी फिर्यादी शिल्पा उर्फ सूरज राजू जगताप यांना शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची तक्रार नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेच्या वेळी धर्मगुरूसह तब्बल 30 ते 35 तृतीयपंथी उपस्थित होते. फिर्यादी व संशयित एकमेकांना परिचित असून अनेक दिवसांपासून एकत्र काम करत होते. मात्र खंडणी देणे बंद केल्यानंतर संशयितांनी फोनद्वारे धमकी दिल्याचा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे शिंदे टोलनाक्यावर तृतीयपंथींच्या कथित जबरदस्तीच्या घटना याआधीही चर्चेत आल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी नवरदेवाने अपेक्षेप्रमाणे पैसे न दिल्याने तृतीयपंथींनी थेट वाहनाच्या छतावर ताल धरल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. आता त्याच गटातील आपसातील वाद थेट पोलिसांत पोहोचल्याने यातही व्यवसाय चालतो का, असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. दरम्यान नाशिक रोड पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti News, Nashik.
मी शिल्पा राजू जगताप, राहणार देवलाली कॅम्प आणि मी सिन्नर तालुक्यामध्ये मागत होते आणि टोल नाक्यावर मागत होते. शुभांगी सागर रमेश शिंदे उर्फ शुभांगी आणि सोनू घुगे ह्या दोघांकडे मी पहिले होते. त्यांना मागून वगैरे सगळे त्यांना पैसे द्यायचे, ते माझ्याकडून वसुली करायचे. आणि आता सध्या मी त्यांना पैसे देणं बंद केलं. त्यांनी माझ्याकडे खंडणीची माग केली, मी ते देणं बंद केलं. त्याच्यानंतरनं मी स्वतः आमचे धर्मगुरू यांच्याकडे मी गेले. त्यांच्याकडे गेल्यानंतर मी त्यांच्याकडे सांगितलं की यांचा यांचा मला असा असा जाच आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला जर धर्मगुरूकडे गेले तर मला मारतील, हाणतील अशी धमकी दिली. आमच्या धर्मगुरूलाही धमकी दिली. मला काल रात्री मला कॉल केला, मला सांगितलं, तू सिन्नरला टोलवरती इलाक्यामध्ये कुठे एकटी दिसली, तुझ्या हातपाय तोडल, तुला मारून टाकल, तू कुठं हिंडायचं नाही, काय नाही. आमच्या धर्मगुरूलाही धमकी दिली, तुम्ही तिला कसं काय जवळ ठेवलं, तिला तुमच्या जवळ ठेवू नका, तिला हुसकून द्या, माझ्यावर खूप अन्याय होतोय, मी एकटी दुखते ते माझ्यावर जातपात करताय, मी जय भीम समाजाचे आहे, मला समाजाहून पण बोलत आहे, तू जय भीमचा आहे, तू असा आहे तसा आहे, तुझे किती जय भीमचे असेल तेवढे घेऊन ये, माझ्या जातीहून पण मला बोलण्यात आलेलं आहे. आणि आज जर माझ्यावर अन्याय होत आहे, मला जर कोणी जर हे केलं नाही तर मी माझ्या जीवाचाही कमी जास्त करू शकते. मी काल जीवाचा कमी जास्त करण्याचा प्रयत्नही केला होता, पण हे आमचे गुरु, मी यांच्याकडे गेले, यांना सांगितलं, यांनी मला जवळ केलं, यांच्या आश्रयाने मी पोलीस स्टेशनला आले, मी कंप्लेंट दिली, मला न्याय मिळू द्या, मी एकटी दुखतीन ते, मला मागं पुढं कोणी नाही, मला आई वडील वगैरे कोणी नाही.
मी नाशिक रोड पोलीस स्टेशनला आले, मी कंप्लेंट दिलेली आहे. माझी कंप्लेंट त्यांनी मान्य करावा, मला न्याय मिळावा आणि माझ्याबद्दल जे घडतंय ते आज इथून पुढे दुसऱ्याबद्दल पण घडल. पूर्ण नाशिक जिल्ह्याला त्यांची, त्या दोघांची, सोनू घुगे, सागर शिंदे उर्फ शुभांगी यांची पूर्ण आमच्या नाशिक जिल्ह्याच्या तालुक्याला सर्वांना त्यांची वाली जातपात करतात आणि सर्वांना त्यांची वाली हे टेन्शन आहे. सर्वांना ते टेन्शन देतात आणि सर्वांना जाऊन ते भांडतात, मारतात, हे करतात, गुंडे लावतात. मला जर काही कमी जास्त झालं तर हे दोघं जणच त्याच्यावाले सगळं काही साक्षीदार राहतील, आरोपी राहतील. शुभांगी रमेश शिंदे उर्फ सागर आणि सोनू घुगे, राहणार नांदूर नाका. नांदूर नाका ते दोघं जण राहतात.